तर सराफा व्यावसायिकांना दिलासा देण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात केंद्रीय अर्थमंत्र्यांनी सोन्याच्या व्यवहारांवरील कस्टम ड्युटी घटवावी अशी मागणीच जळगावातल्या सराफा व्यावसायिकांनी केली आहे. कस्टम ड्युटी सोबतच जीएसटीच्या स्लॅबमध्ये देखील बदल करण्याची मागणी सराफांनी केली आहे. कस्टम ड्युटी आणि जीएसटी या दोन्ही करांमुळेच व्यावसायिक तसंच ग्राहकांना थेट फटका बसत असल्याचं सांगण्यात येत आहे. हे दोन्ही कर घटवले तर सोने चांदीचे दर हे अजून कमी होतील असा विश्वास देखील यावेळेला सराफा व्यावसायिकांनी व्यक्त केलाय. याबाबत जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याच्या व्यापाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
1 फेब्रुवारी केंद्र सरकारचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पात व्यावसायिकांसाठी काय नेमक्या संधी उपलब्ध होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रामुख्याने सोन्याच्या व्यवसायावरती याचा कसा परिणाम होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आहोत जळगाव सुवर्णनगरीमध्ये आणि जळगाव सुवर्णनगरीमधील विविध सोन्याचे व्यापारी जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगणार दादा, ज्या पद्धतीने जे आहे केंद्र सरकारचा जो अर्थसंकल्प हा सादर होणार आहे, या अर्थसंकल्पात काय नेमकी अपेक्षा आपली आहे?
आम्हाला <clears throat> केंद्र सरकारकडून अशी अपेक्षा आहे की जे आम्हाला 20,000ची आम्हाला गिऱ्हाईकाकडून रोख रक्कम द्यायची सूट होती, ती त्यांनी 10,000वर आणली. त्याची मर्यादा वाढून मिळावी, ती आम्हाला कमीत कमी 2 ते 5 लाखापर्यंत करून मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि कॅश व्यवहार, रोखीचा व्यवहार जो आहे तो 2 लाखाचा केलेला आहे. तो जर आता सोन्याचे भाव वाढल्यामुळे ती रक्कम कमी पडते, इतर वस्तूंचेही भाव वाढलेले आहे, त्यामुळे आम्हाला हा रोखीचा व्यवहार 2 लाखावरून 5 ते 10 लाखापर्यंत व्हावा अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
खरं तर लोकसभा निवडणुकीपूर्वी जे आहे केंद्र सरकारने जो अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता त्या अर्थसंकल्पात कुठेतरी कस्टम ड्युटी जी आहे ती कपात करण्यात आलेली होती. त्यांनी तुम्ही समाधानी आहात का? अजूनही या अर्थसंकल्पामध्ये नेमका कशा अपेक्षा आहे?
ह्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी ही जी कस्टम ड्युटी ही अजून कमी केली तर अधिक आनंद होईल सर्वांना आणि याच्यातून ना जे चुकीचे कामं होतात ते होणार नाही. आणि त्याच्यानंतर GST वगैरे जो आहे तो 3%, तो 3%हून त्यांनी 1%पर्यंत आणावा. आणि GST भरताना त्यांनी जे व्यापाऱ्यांना वर्षातून 3 वेळा, दर 3 महिने म्हणजे 4 वेळा त्यांना रिटर्न भरावं लागतं. मग तो त्याला परत ते कायदेशीर सल्लागार, इन्कम टॅक्स सल्लागार यांच्याकडे ती कायदेशीर बाबी पूर्ण कराव्या लागतात किंवा तो GST 3 महिन्यानंतर भरला नाही तर त्याला दंड आकारला जातो. तर या तो एकसारखा त्याच्यातनं व्यापला जातो, तर त्याला वर्षातून 2च वेळा भरण्याची मुभा मिळावी. हे त्यांनी त्याच्यात सोयीस्कररित्या जर सोय केली तर व्यापारी आनंदित होतील.
एक्साईज ड्युटी आणि कस्टम ही जर कमी केली तर त्याचा ग्राहकांना फायदा होईल आणि निश्चितपणे ग्राहकांना तेवढे पैसे कमी लागतील. तसंच GST जे आहे ते साधारण 3% सोन्यावर GST आहे. GSTचा दर हा 3% सोन्याच्या रेटच्या नुसार खूप जास्त होतो. मी माननीय अर्थमंत्री सो आणि त्यांच्या टीमला विनंती करेल की त्यांनी निश्चितपणे देशांच्या नागरिकांवर जो कराचा ओझा आहे तो कमी कसा होईल याचा त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त 1% GST सोन्यावर आणि चांदीवर लागायला पाहिजे.
नक्कीच खरंच आपण बघतोय की ज्या पद्धतीने जे आहे सोना हे सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, एकंदरीतच सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे या अर्थसंकल्पात केंद्र सरकारने जे आहे सराफा व्यावसायिक व ग्राहकांसाठी दिलासा द्यावा अशी अपेक्षा जी आहे ती सुवर्ण व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. GST, custom duty यामध्ये देखील सूट मिळावी अशी देखील अपेक्षा जी आहे ती सुवर्ण व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.